नमस्कार मित्रांनो, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्या ठिकाणी किती वोटिंग झाली आहे अवघ्या 2 मिनिटाच्या आत तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून समजतं. टक्केवारीनुसार Voting percentage एका मिनिटाच्या आत काढण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा आणि त्यामध्ये लिहा voter turn out. या नावाने जेव्हा तुम्ही सर्च कराल, सर्च केल्यानंतर पहिला ॲप दिसेल. या ॲपला इथं इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे अवघ्या 2 मिनिटाच्या आत तुम्हाला पूर्ण डिटेल्स समजून येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गावामध्ये किती टक्के मतदान झालेलं आहे हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक लोकांना सध्या डिजिटल युगामध्ये माहिती असणं आवश्यक आहे. मित्रांनो, अवघ्या 2 मिनिटाच्या आत सर्व माहिती घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. आता हा ॲप ओपन करायचा आहे. ॲप ओपन झाल्यानंतर पुढे जी माहिती भरायची आहे ती माहितीसुद्धा मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. भारत निर्वाचन आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा हा अधिकृत ॲप आहे. आता या ॲपमध्ये तुम्हाला जी भाषा पाहिजे, यामध्ये 2 भाषा देण्यात आलेल्या आहेत, इंग्लिश आणि हिंदी. आता तुम्हाला इंग्लिश समजत असेल तर इंग्लिशला सिलेक्ट करा, हिंदी समजत असेल तर हिंदीला सिलेक्ट करा आणि खाली जो बाण दिलेला आहे त्या बाणवरती इथं क्लिक करा. बाणवरती क्लिक केल्यानंतर ही भाषा तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. आता यामध्ये अशा पद्धतीनं ओपन होणार आहे आणि या ठिकाणी पहिल्या नंबरचा जो ऑप्शन आहे संसदीय निर्वाचन क्षेत्र सर्वसाधारण निर्वाचन यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, कधी कधी बॅक जातं, परत एकदा तुम्हाला त्यावरती क्लिक करावं लागतं. आता परत एकदा तुम्हाला काय करायचं आहे, जो 1 नंबरचा ऑप्शन आहे त्यालाच इथं परत क्लिक करायचं आहे. त्या बाणवरती क्लिक केल्यानंतर संसदीय निर्वाचन यावरती क्लिक केल्यानंतर आता बघा यामध्ये प्रत्येक ज्या राज्याचे मतदान झालेले आहे त्या सर्व राज्याची लिस्ट या ठिकाणी दाखवली जात आहे. 19/4/2024 रोजी हा मतदान झालेला आहे. यामध्ये तुम्हाला आपला राज्य सिलेक्ट करायचं आहे. आता इथं आपण महाराष्ट्र राज्य जो असेल तर महाराष्ट्र राज्य 58.21% मतदान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आता आपण महाराष्ट्राला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मतदान झालेलं आहे याचा उल्लेख सुद्धा या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे. चंद्रपूर, नागपूर असे 2-3 जिल्हे यामध्ये दाखवले जात आहेत. आता ज्या जिल्ह्याबद्दलची तुम्हाला डिटेल्स माहिती पाहिजे त्या जिल्ह्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे किंवा सभी विधानसभा निर्वाचन क्षेत्र यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याला जेव्हा तुम्ही क्लिक करणार, क्लिक केल्यानंतर आता बघा तुमच्यासमोर जेवढे गावे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आता आयरी आहे 66.83% मतदान झालेलं आहे, आमगाव 64.60% झालेले आहे, आरमोरी 70.37%, आर्णी 49.70%, त्यानंतर उमरखेड 66 पॉईंट, त्यानंतर काटोल 53.85%. अशा पद्धतीने गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, चिमूर, तिरोरा, तुमसूर, नागपूर उत्तर, नागपूर दक्षिण, नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर पश्चिम, नागपूर पूर्व, नागपूर मध्य असे भरपूर ज्या ठिकाणी 19 तारखेला म्हणजेच 19 एप्रिल 2024 रोजी मतदान झालेलं आहे त्या तारखेचा हा डाटा या ठिकाणी तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. मित्रांनो, घरी बसल्या हे सर्व आपण पाहू शकता. जेव्हा आपल्या गावाचं मतदान होईल, आपल्या जिल्ह्याचं जेव्हा मतदान होईल तेव्हा आपण आपल्या गावाची टक्केवारी या ठिकाणी बिनधास्त पाहता येतं. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.